नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण हॉटेल रेस्टॉरंटमध्ये जसा दाल तडका मिळतो तसा दाल तडका घरी बनवणार आहोत, ते पण अगदी सोप्या पद्धतीने. हो दाल तडका अतिशय छान लागतो खायला. तर कसा बनवायचा हो दाल तडका तो पाहूयात. तर त्याच्यासाठी इथे मी एक वाटी तूर डाळ घेतलेली आहे. दाल तडका बनवताना शक्यतो तूर डाळ बिना पॉलिशची घ्यायची, म्हणजे दाल तडका छान बनतो. आता ही तूर डाळ मी कुकरच्या डब्यामध्ये काढून घेतेय. एक वाटी तूर डाळ घेतल्यानंतर पाव वाटी मुगाची डाळ घेतेय आणि आता ही डाळ आपल्याला धुवून घ्यायची आहे. तर याच्यामध्ये पाणी घालून हाताने चोळून ही डाळ मी धुवून घेतेय. इथे डाळ आपण एकाच पाण्याने धुवून घेणार आहोत. एका पाण्याने डाळ धुतल्यानंतर आता याच्यामधलं पाणी काढून घेतेय आणि पाणी काढल्यानंतर याच्यामध्ये आणखीन पाणी घालून घ्यायचंय. तर जेवढी डाळ असेल त्याच्या दुप्पट आपण याच्यामध्ये पाणी घेणार आहोत. तर पहा, एवढंसं पाणी मी याच्यामध्ये घेतलेलं आहे. यानंतर आता याच्यामध्ये थोडीशी हळद घालूयात आणि चवीनुसार थोडंसं मीठ घालायचंय. आता ही जी डाळ आहे ती कुकरला आपण 5 ते 6 शिट्ट्या करून शिजवून घ्यायची आहे. कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या करून मी डाळ शिजवून घेतलेली आहे. पहा, मस्त मऊ अशी डाळ शिजलेली आहे. डाळ तडका बनवताना अशीच डाळ शिजवून घ्यायची, अतिशय मऊ अशी शिजवून घ्यायची आहे. आता ही आपण मिक्स करून घेऊयात. पहा, अगदी छान अशी डाळ शिजलेली आहे. याच्यामध्ये पाणी आहे ते अगदी थोडंसं आहे, त्यामुळे पाणी मी याच्यामध्ये आणखीन घालून घेतेय आणि पाणी घातल्यानंतर पुन्हा एकदा ही डाळ मिक्स करून घ्यायची आहे. डाळ शिजवून तयार आहे. आता लगेचच आपण दाल तडका बनवून घेऊयात. त्याच्यासाठी इथे एक कढई मी गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवली आहे. कढईमध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचंय. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये पाव चमचा मोहरी घालायची आहे आणि ही मोहरी तेलामध्ये छान तडतडून द्यायची आहे. यानंतर पाव चमचा जिरं घालूयात आणि ते सुद्धा तेलामध्ये फुलून द्यायचंय. जिरे मोहरी तेलामध्ये छान भाजल्यानंतर याच्यामध्ये 4-5 कढीपत्त्याचे पाने घालायचे. यानंतर एक हिरवी मिरची मी उभी चिरून घालतीये. आता याच्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घातलेला आहे. पहा, शक्य होईल तितका कांदा बारीक चिरायचा आहे. मी असा बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही चॉपरने चॉपसुद्धा करून घेऊ शकता. आणि आता हो कांदा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. हलकासा लालसर रंग येईपर्यंत तो आता तेलामध्ये परतून घेऊयात. इथे आता पहा, कांदा तेलामध्ये परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालतीये आणि आता थोडासा याचा कच्चापणा जाईपर्यंत ही आलं लसूण पेस्ट या तेलामध्ये परतून घेऊयात. आलं लसूण तेलामध्ये परतून झाल्यानंतर आता याच्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. तर पहा, इथे मी अर्धा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय, तो याच्यामध्ये घालतीये आणि आता हो टोमॅटो मऊ होईपर्यंत या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे.
इथे आता कांदा आणि टोमॅटो छान परतून घेतलेले आहेत, अगदी मऊ होसपर्यंत ते परतून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये मसाले घालून घेऊयात. तर मसाल्यांमध्ये सगळ्यात अगोदर याच्यामध्ये आपण हिंग घालायचे थोडंसं, यानंतर गरम मसाला, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर किंवा काश्मीरी लाल मिरची घातली तरी सुद्धा चालेल. थोडीशी हळद घालायची आहे, हळद आपण डाळ शिजताना सुद्धा घातलेली होती. यानंतर अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालूयात. आता हे मसाले घालून घेतल्यानंतर ते परतून घ्यायचे थोडा वेळ, तर एखादा मिनिट ते आपण परतून घेऊयात. इथे आता पहा ही सगळी ग्रेव्ही जी आहे ती छान परतून झालेली आहेत, मसाले सुद्धा व्यवस्थित असे परतले गेलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये जी डाळ आपण शिजवून घेतलेली आहे ती घालून घ्यायची आहे. डाळ घातल्यानंतर आता ती मिक्स करून घ्यायची आहे आणि जी कुकरच्या भांड्याला थोडीशी डाळ चिकटलेली होती ती पाण्याने धुवून ते पाणी मी याच्यामध्ये घालतीये. तुम्हाला जर डाळ थोडीशी घट्ट वाटत असेल तर तुम्ही याच्यामध्ये आणखीन पाणी घालू शकता, पण ही कन्सिस्टन्सी योग्य आहे त्यामुळे मी अशीच ठेवलेली आहे. यानंतर याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि चवीनुसार मीठ घालायचंय. मीठ इथे आपण डाळ शिजताना सुद्धा घातलेलं होतं, तो अंदाज घेऊनच याच्यामध्ये मीठ घालायचंय. आणि पहा अशा प्रकारे मी या डाळ तडकाची कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. छान असं ढवळून घ्यायचंय. इथे आता डाळ तर तयार आहे. आता आपल्याला त्याचा तडका बनवायचा आहे. त्याच्यासाठी एक कढई मी गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवली आहे. त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आणि यानंतर एक चमचा साजूक तूप घालतीये. आता हे तूप थोडंसं वितळून घेतीये. हे गरम झाल्यानंतर मी याच्यामध्ये पाव चमचा मोहरी घालते आणि ती तेलामध्ये छान तडतडून द्यायची आहे. यानंतर पाव चमचा जिरं घालूयात. मोहरी आणि जिरं छान तेलामध्ये तडतडल्यानंतर याच्यामध्ये बारीक चिरलेलं लसूण घालतीये. 4-5 कढीपत्त्याची पाने घालूयात आणि यानंतर 3 सुक्या लाल मिरच्या घालतीये. आता हे सगळं मंद आचेवरती आपल्याला परतून घ्यायचंय. लसूण थोडासा लालसर होईपर्यंत तो परतून घेऊयात. इथे आता पहा लसूण सुद्धा हलकासा लालसर होत चाललेला आहे. गॅस मी इथे बंद करते आणि पुन्हा एकदा हे मिक्स करून घ्यायचंय. यानंतर आता याच्यामध्ये अर्धा चमचा काश्मीरी लाल मिर्च घालते आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचंय. ही जी काश्मीरी लाल मिरच आहे ती आपण कडकडीत तेलात घातली तर ती करपू शकते, त्यामुळे इथे गॅस बंद केलेला होता. आता गॅस चालू करायचा आहे आणि पुन्हा एकदा हो तडका छान असा गरम करून घ्यायचा आहे. इथे आता तडका सुद्धा तयार आहे. आता हो तडका डाळीमध्ये घालून घेऊयात. तर पहा डाळ गॅसवरती ठेवलेली आहे, डाळ सुद्धा उकळत आहे आणि याच्यावरती गरम असा तडका घालून घ्यायचा आहे. मस्त अगदी छान असा तडका बसलेला आहे. आता हे पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेऊयात. पहा अगदी छान असा डाळ तडका दिसतोय, मस्त तडका बसलेला आहे आणि सुगंध जर म्हणाल तर अप्रतिम येतोय.
मस्त. तर आज तुम्ही पाहिलंच असेल, अगदी सोप्या पद्धतीने आपण dal tadka बनवलेला आहे. पद्धत सोपी आहे पण खायला अप्रतिम लागतो, खूप छान चवदार लागतो. तर तुम्ही सुद्धा हो dal tadka घरी करून पहा. राईस बरोबर तर छान लागतोच, पण चपाती आणि रोटी बरोबर सुद्धा फार छान लागतो. कशाबरोबर सुद्धा खा, अगदी अप्रतिमच लागतो. तर आजची तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.